प्रथम मी माझे आई वडील, सर्व आदरणीय गुरुवर्य, माननीय मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि परीक्षक यांना वंदन करून मी कुमार सार्थक सागर बंडलकर, इयत्ता 9वी, तुकडी ब, शाळेचे नाव श्रीमती SD Gange प्रशाला, त्रिवेणीनगर, पुणे 62. आज मी साऊ-जिजाऊ जन्मोत्सवाचे औचित्य साधून खरा आनंद ही कथा सादर करीत आहे. एका गावात विनायक नावाचा अत्यंत श्रीमंत असा व्यापारी राहत होता. तो इतका श्रीमंत होता की त्याकडे अनेक गाडी, बंगले, नोकर चाकर सर्व सर्व काही होतं. पण त्याला नेहमी वाटायचं की आपल्याकडे काहीतरी कमी आहे. तो दिवसभर खूप काम करायचा, खूप कष्ट करायचा, पण रात्री आल्यावर त्याला काही शांत झोप लागत नव्हती. त्याला नेहमी वाटायचं की खरा आनंद म्हणजे नेमकं काय असतं. एके दिवशी त्याला कळालं की आपल्या गावाबाहेर एक प्रकांड पंडित असे साधू आले आहेत. त्यांच्याकडे प्रत्येक प्रश्नाचे अचूक असे उत्तर आहे. तेव्हा सकाळी उठल्या उठल्या विनायक त्या साधू महाराजांकडे गेला आणि त्या साधू महाराजांना म्हणाला, साधू महाराज, खरा आनंद नेमका कुठे असतो? तेव्हा साधू महाराज म्हणाले की तू मला उद्या भेट आणि येताना एक मोठी पिशवी घेऊन ये. साधू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे उठल्या उठल्या विनायक साधू महाराजांकडे गेला आणि सोबत एक पिशवी देखील घेतली आणि साधू महाराजांनी विनायकला मागे मागे यायला लावले. साधू महाराजांनी त्याला एका मोठ्या मळ्यात नेले. तिथे अनेक दगडे होते. ते जसजसं पुढे जायचे तेथील एक मोठा दगड घ्यायचे आणि तो मोठा दगड त्या पिशवीत टाकायचा. त्या दगडाचं वजन त्या पिशवीमध्ये इतकं झालं की शेवटी त्याने ती पिशवी खांद्यावर घेतली आणि नंतर नंतर विनायक कंटाळून साधू महाराजांना म्हणाला, साधू महाराज, याचं इतकं वजन झालं आहे की आता माझा खांदा देखील दुखू लागला आहे, काय करू याचं? तेव्हा साधू महाराज म्हणाले, खाली खाली ठेवून टाक ना मग. त्याने ती पिशवी खाली ठेवली आणि मोठा सुटकेचा निश्वास घेतला. तेव्हा साधू महाराज म्हणाले, विनायक, हेच आहे तुझ्या प्रश्नाचे उत्तर. ही पिशवी तुझं मन आहे आणि त्यामध्ये असणारा दगड हे अहंकार, त्याचबरोबर नकारात्मक विचार, हे सर्व सर्व काही आहे. हे जर तू सगळंच खाली ठेवून टाकलं तर तेव्हाच तुला खरा आनंद भेटेल. आणि त्याच दिवसापासून विनायकने ठरवलं की आपल्याकडे जे काही जास्त आहे त्याचा उपयोग इतरांसाठी करायचा. त्या दिवशी फुटपाथवर एक मुलगा रडताना दिसला. त्याला विनायकने उचलले, त्याला नवीन कपडे घेऊन दिले, त्याचबरोबर मिठाई दिली. त्याच्या मुखावरील आनंद पाहून त्याची आनंद पाहून विनायकला भेटलेला आनंद ह्या त्याच्या करोडोच्या आणि लाखोच्या संपत्तीपेक्षा देखील मोठा होता. या गोष्टीमधून एवढंच तात्पर्य भेटतं की आपल्या मनातील नकारात्मक विचार आणि अहंकार बाजूला ठेवून आपल्याकडे जे काही जास्त आहे त्याचा उपयोग आपण इतरांसाठी करावा. धन्यवाद.